गेले अनेक दिवस धनंजय मुंडे हे बातम्यांमधून गायब होते, पण आज सकाळपासूनच पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांचं नाव चर्चेत आलंय. गेल्या काही महिन्यांपासून करुणा मुंडे यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपामुळे त्यांचं कुटुंब, पहिली बायको, पोटगी या सर्व गोष्टींची खूप चर्चा होत होती आणि आजही त्यांचं नाव याच कारणासाठी पुढे आलंय. घरगुती हिंसाचार प्रकरणात कौटुंबिक न्यायालयानं दोषी ठरवलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजित पवार गटाचे नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मुंबई उच्च न्यायालयानं मोठा दणका दिलाय. न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या अकेलपीठाकडून हा दणका देण्यात आलाय. धनंजय यांनी नेमका काय आदेश देण्यात आलाय, धनंजय मुंडे यांनी याआधी न्यायालयाकडे कोणती मागणी केली होती आणि करुणा शर्मा मुंडे यांनी किती पोटगीची मागणी केली होती, या सर्व गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. घरगुती हिंसाचार प्रकरणात कौटुंबिक न्यायालयानं दोषी ठरवलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना मुंबई उच्च न्यायालयानं मोठा दणका दिलाय. धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांना पोटगी देण्याच्या वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या अंतरिम आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेची पोटगीची मागणीची याचिका रद्द करावी यासाठी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं, पण उच्च हायकोर्टाकडून त्यांची ही याचिका फेटाळून लावली आहे. आता कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार करुणा मुंडे यांना ठरवलेली 50% पोटगीची रक्कम एका महिन्याच्या आत कनिष्ठ न्यायालयात जमा करण्याचे आदेश धनंजय मुंडे यांना देण्यात आलेत. हा महत्त्वपूर्ण निकाल न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठाकडून देण्यात आलाय. घरगुती हिंसाचार प्रकरणात वांद्र्याच्या कौटुंबिक न्यायालयानं त्यांना प्रथमदर्शी दोषी ठरवलं होतं. पत्नी करुणा शर्मा मुंडे यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप करत न्यायालयात धाव घेतली होती. या खटल्यात न्यायालयानं करुणा यांनी केलेले आरोप ग्राह्य धरले आणि मुंडेंना दरमहा एकूण 2 लाख रुपये पोटगी स्वरूपात देण्याचा आदेश दिले. या आदेशानुसार करुणा यांना दरमहा 1,25,000 रुपये आणि त्यांच्या मुलीला म्हणजे शिवानीला 75,000 रुपये देण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र धनंजय मुंडे यांनी हा निकाल स्वीकारण्यास नकार देत त्या विरोधात सत्र न्यायालयात दाद मागितली होती. त्यांनी स्पष्टपणे पत्नी आणि मुलीला पोटगी देण्यास नकार दर्शवला होता. करुणा शर्मा हिच्याशी आपण लग्न केलेलं नाही, करुणा शर्मा यांच्याबरोबर आपण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो, त्यांच्याशी विवाह झालेला नाहीये, राजश्री मुंडे हीच माझी पहिली पत्नी आहे असा दावा सुद्धा धनंजय मुंडे यांनी याचिकेत केला होता. या प्रकरणाची पुढची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात झाली आणि तिथे सुद्धा मुंडेंना अपेक्षित दिलासा मिळाला नाही. आणि आता न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठानं दिलेल्या निकालात कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या आदेशात 50% रक्कम एका महिन्याच्या आत कनिष्ठ न्यायालयात जमा करण्याचे स्पष्ट आदेश त्यांना देण्यात आले.
हायकोर्टानं मुंडे यांची मागणी फेटाळून लावत त्यांच्या अडचणी अधिक वाढवल्या आहेत. त्यामुळे आता मुंडेंना ही रक्कम काही केल्या भरावीच लागणार आहे. आणि यावर करुणा शर्मा मुंडे यांची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली आहे. त्या काय म्हणाल्यात ते पाहूयात. कोर्टाने मुंडेंना मला 50% रक्कम देण्यासाठी सांगितलं आहे. माझी 35 ते 40 लाख रुपये रक्कम असेल, त्यातील अर्धी रक्कम कोर्टात जमा करायला सांगितली आहे. म्हणजेच 21 ते 22 लाख रुपये रक्कम कोर्टात भरायला सांगितली आहे आणि माझ्या मुलीची 100% रक्कम भरायला सांगितली. मुंडेंना मला पैसे द्यायचे नाहीत, त्यामुळे ते कोर्टात गेले. माझ्याकडे 50 कोटी रुपयांची प्रॉपर्टी होती, ती मला विकायला लावली. निवडणुकीत माझं मंगळसूत्र सुद्धा मी त्यांच्यासाठी गहाण ठेवलं आणि ते धनंजय मुंडेला पैसे दिले होते. मुंडेला 27 वर्ष झालं मी ओळखते, त्यांना पैशाची काही गरज नाही, मात्र त्यांच्या मागे असलेली दलाल गँग आहे आणि त्यांच्यामुळे ते चुकीचं वागतायत. दरम्यान वाल्मिक कराडच्या प्रकरणात कृष्णा आंधळेचा खून झाला असेल, अजून तो सापडत नाही, याचा अर्थ त्याचा खूनच झाला असणार, असे गंभीर आरोप सुद्धा करुणा यांनी केलेत. धनंजय मुंडे आणि करुणा हे प्रकरण नेमकं कधीपासून सुरू झालं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री असलेल्या मुंडेंच्या पत्नी करुणा शर्मा यांना 5 सप्टेंबर 2021 रोजी बीड जिल्ह्यातील परळीत अटक करण्यात आली होती आणि अटकेनंतर करुणा शर्मा यांनी थेट धनंजय मुंडेवरच गंभीर आरोप करत मुंडेंनीच माझ्यावर जबरदस्तीनं गुन्हा दाखल करून घेतला असं स्पष्टपणे सांगितलं होतं. याआधी 12 जानेवारी 2021 रोजी धनंजय मुंडे यांनी माध्यमांसमोर एक मोठी कबुली दिली होती. त्यांनी करुणा शर्मा यांच्याशी 2003 पासून परस्पर सहमतीनं संबंध असल्याचं जाहीरपणे मान्य केलं होतं. ही कबुली त्यांनी त्यांच्यावर बलात्काराचे आरोप झाल्यानंतर दिली होती आणि या संपूर्ण घडामोडींमुळे धनंजय मुंडेंच्या वैयक्तिक आयुष्याबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. या घटनांमुळे मुंडेंच्या राजकीय आणि वैयक्तिक जीवनात नवा वादंग उभा राहिलाय आणि तेव्हापासूनच धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा हे नाव चर्चेत आहे. आता हायकोर्टानं धनंजय मुंडे यांना दिलेल्या या नव्या निकालामुळे करुणा शर्मा मुंडे यांना मोठा मानसिक दिलासा मिळालाय, तर धनंजय मुंडे यांच्या वैयक्तिक आणि राजकीय आयुष्यात सुद्धा नव्या अडचणी उभ्या राहिल्यात. तसेच हा निकाल केवळ कायदेशीर दृष्ट्या नाही तर सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वपूर्ण मानला जातोय, कारण यातून हे स्पष्ट होतंय की कोणताही व्यक्ती कितीही मोठा असला तरी कायद्यापुढे त्याला झुकावंच लागतं. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.